की मी वारंवार उतरायचो, मुळी बांधायचो, समोरच्या म्हातारीच्या डोक्यावर द्यायचो. अशी घटना जवळजवळ माझ्या संगत दोन तास ती चालली होती त्या ब्रिजवर. आणि हा एरिया कसा आहे की भयानक आहे तो एरिया, की एकटा माणूस येऊ जाऊ शकत नाही.
हं.
आता तर वर्दळ असल्यामुळे आता काही वाटत नाही.
हं.
आणि मी एकटाच होतो त्या एरियामध्ये, कोणीच नव्हतं आजूबाजूला माझ्या.
हं. हं, हं.
आणि एक म्हातारी मला पन्नास साठ वर्षाची म्हातारी इथं दिसली. मी म्हणलं ही म्हातारी का बसली एवढ्या रात्रीचा, कोण म्हातारी बसणार इथं? माझ्या घरचे मग विचार करायला लागले काय झालं काय झालं. मग मी त्यांना ती घटना सांगितली, अशी अशी झाली.
हं.
त्यांना यकीन आलं की असंच आहे. मग त्यांनी देव जे बघतात ना त्यांच्याकडे बघितलं, तुमचा मुलगा ह्या ह्या ठिकाणी घाबरलाय.
हं.
दर्ग्यामधून मी दोन वाजता पास करत होतो.
हं.
इथे एक झाड आहे दर्ग्यामध्ये, त्या झाडाखालून मी गेलो तर मला एक हवा अशी माझ्या अंगातून शिरली.
हं, हं.
आणि त्या भागातला असा एरियाचा आहे की तिथं दिसतं पण आणि घेऊन पण जातं. ते कधी कुत्रं बनून येतं, कधी शेळी बनून येतं, कधी काही बनून येतं, कधी आपल्या घरात सावली म्हणून म्हणजे जवळ येतं ना.
हं.
एवढा मला भयानक तो म्हणजे त्रास जाणवला.
हं, हं, हं.
तो प्रसंग बघतोय, एकदम काळसर व्यक्ती, उंदरासारखं असं तोंड, सगळं दिसतंय मला, झिपरं असं पूर्ण काळा फुल.
हं.
उठायचा प्रयत्न करतो पण ते उठता येईना. माझ्या अंगावर असं पहिलंच होतं ते.
हं, हं.
नंतर ते जाताना मला त्रास द्यायला लागला. तर तो एरियामध्ये रात्री दोन ते तीनच्या दरम्यान कोणी बी सापडू दे त्याला ते भटक हे करणार.
नमस्कार सर.
नमस्कार सर, माझं नाव गणेश आहे, तर मला टोपण नाव ईश्वर या नावाने ओळखलं जातं.
काय नाव सर आपलं? ईश्वर.
हा, ईश्वर, ईश्वर पोळ नावाने.
ईश्वर पोळ.
हम्म.
अच्छा, कुठले सर मूळचे आपण?
मी मूळचा आहे पुण्याचा. माझं गाव आहे सारोळा स्टेशन.
हं, कुठे ते?
सारोळा स्टेशन अहमदनगर, अहिल्यानगर आता नावाने ओळखलं जातंय.
अहिल्यानगर. हं.
हा, त्या नावाने ओळखलं जातं.
हं.
आणि माझा जन्म पुण्यामध्ये येरवडा या ठिकाणी झालेला आहे.
येरवडा.
हो,
तिथे येरवडा जेल आहे ते?
येरवडा जेल आहे, येरवडा जेलच्या इथं
तिथे तुमचा जन्म झाला.
हो
अच्छा अच्छा. काय घटना घडली होती सर आपली?
सर, मी आहे ना एक दिवस आहे ना असं तो येरवडाचा ब्रिज आहे तो मी पास करून येत होतो.
हं.
साधारण बारा साडेबारा पावणे एकच्या टायमिंगला मी तो एरिया पार करत असताना मला एक घटना घडली की मी वारंवार उतरायचो, मुळी बांधायचो, समोरच्या म्हातारीच्या डोक्यावर द्यायचो आणि ती मुळी पडायची.
हं. हं.
ती म्हातारी पुन्हा पुन्हा यायची माझ्यासमोर, पुन्हा उचलून दे.
हं.
अशी घटना जवळजवळ माझ्या संगत दोन तास ती चालली होती त्या ब्रिजवर.
थोडी खुलून घटना सांगाल का?
हो. ऍक्च्युली मी काय करायचो की मी पहिलं बॅनर चिटकवायला जायचो.
बॅनर चिटकवायचे?
हा, बॅनर चिटकवायचे, फ्लेक्स लावायचे, असं काम करायचो.
हम्म.
तर मी आणि माझा मित्र यायचो. माझे मित्र सगळे पुढं नाश्ता बिष्टा करून पुढं गेले गुंजन चौकापर्यंत.
हम्म. हम्म.
आणि हा एरिया कसा आहे की भयानक आहे तो एरिया, की एकटा माणूस येऊ जाऊ शकत नाही.
हम्म.
आता तर वर्दळ असल्यामुळे आता काही वाटत नाही, पण पाहिलं असं की एखादी गाडी एक दोन तासांनी, अर्धा तासांनी यायची.
हे किती वर्षापूर्वी सरासरी?
हे जवळजवळ शहाण्णव सत्त्याण्णवच्या टायमाला.
अच्छा.
मी दहावीला असताना.
शहाण्णव सत्त्याण्णव.
शहाण्णव सत्त्याण्णवची वेळ होती.
आणि हे पुण्याचं प्रकरण सांगताय?
हे पुण्याचं प्रकरण आहे. अमावस्या पौर्णिमाला एक घडतीच घटना, पण ज्यांना घडायची त्यांच्या बरोबर घडती.
अच्छा.
हे असं साधारण कोणा संगही नाही घडत की जे म्हणतो ना वेळ काळ येतो ना, त्यांच्याबरोबर ती घटना घडते. आणि तो वेळ माझ्या बरोबर आला होता. मी असं शनिवारचा येत होतो, माझं काम उरकून मी स्टेशन एरियामध्ये नाश्ता पाणी केला रात्रीचा आणि निघालो. माझे मित्र सगळे पुढं मला म्हणले पुढं निघतो नाही का. ते पुढे निघाले आणि त्यांनी पास केला ब्रिज. त्यांना काही तसं काही जाणवलं नाही. आणि मी एकटाच होतो त्या एरियामध्ये, कोणीच नव्हतं आजूबाजूला माझ्या. आणि एक म्हातारी मला पन्नास साठ वर्षाची म्हातारी इथं दिसली नाही का, मोळी अशी ठेवून. मी म्हणलं ही म्हातारी का बसली एवढ्या रात्रीचं, कोण म्हातारी बसणार इथं? मी उचलून दिलं, डोक्यावर घेतलं, पडलं. थोड्या अंतरावर गेलो, परत ती म्हातारी माझ्या पुढं. म्हणजे तो ब्रिज पार करून मला दोन तास लागले तब्बल, तेवढं तेवढं.
किती मोठा ब्रिज आहे असा?
ब्रिज तर कसं आहे पंधरा वीस मिनिटाचाच आहे, पण तेवढ्या वेळात माझा वेळ तेवढा जायचा, मला समजत नव्हतं. आणि जेव्हा तो एरिया मी पार केला, घरी गेलो नाही का, पूर्ण घामाघूम झालो होतो मी. आणि जसं घरी पास केलं मी आणि घरी जाऊन डायरेक्ट मी आईला गडबडीत लवकर दरवाजा उघड म्हणला आणि मी जाऊन जे झोपलो. सकाळी उठलो, उठलोच नाही मी लवकर, तापाने फणफण फणफण करायला लागलो. माझ्या घरचे मग विचार करायला लागले काय झालं काय झालं. मग मी त्यांना ती घटना सांगितली, अशी अशी झाली. त्यांना यकीन आलं की असंच आहे. मग त्यांनी देव जे बघतात ना त्यांच्याकडे बघितलं, तुमचा मुलगा ह्या ह्या ठिकाणी घाबरलाय. घाबरलो ना, एकटाच होतो मी, घामाघूम झालो होतो, सायकल माझी पुढे जात नव्हती. मी वैतागून वैतागून म्हणलं ही सायकल बी जाय नाही आज पुढे, कारण जी पंधरा वीस मिनिटाचा रस्ता आहे तो मला पाच दोन तास लागतात.
मग मला तो अनुभव आला की असं असं होतंय. आणि मी प्रत्येकाला सांगू लागलो तर ते यकीन नाही करू लागले. जी घटना माझ्याबरोबर झाली तर ते म्हणजे शक्य नाही, आम्ही हजारो लोक जातो येतो, तुलाच कसं झालं?
हम्म. बरोबर.
तो काळ माझ्यासाठी वाईट होता.
हो.
आणि दुसरा एकदा असंच दर्ग्यामधून मी दोन वाजता पास करत होतो, इथे एक झाड आहे दर्ग्यामध्ये, त्या झाडाखालून मी गेलो तर मला एक हवा अशी माझ्या अंगातून शिरली.
हम्म. हम्म, हम्म. हवा,
हो पण हा गार हवा असते ना, अंगात शिरली.
गार हवा तुमच्या अंगात गेली. हम्म.
आणि त्या भागातला असा एरियाचा आहे की तिथं दिसतं पण आणि घेऊन पण जातं तो एरिया. म्हणजे माणूस आहे ना, रोड क्रॉस केल्यानंतर ते तुमच्या मागे येतो आणि माझ्या मागे दोनदा आले.
काय मागं येतं?
ते कधी कुत्रा बनून येतं, कधी शेळी बनून येतं, कधी काही बनून येतं, कधी आपल्या घरात सावली म्हणून म्हणजे जवळ येतं ना, सावली म्हणून, हा एक वाईट शक्ती येते आपल्याबरोबर.
हम्म. ती वाईट शक्ती.
आणि मग मला दोनदा तीनदा बघितलेले पण आहे आणि माझ्या अंगातून जवळ जात होतं ना, ते माझ्या डोक्यावर टपली मारून जात होतं. एवढा मला भयानक तो म्हणजे त्रास जाणवला. आणि तो पण आता जस्ट दोन हजार तीन चार पाच चार सातच्या माझ्या लग्नाच्या नंतरची बी गोष्ट आहे ती, की नऊ दहाच्या पर्यंत मला तो आत्ता अनुभव आलेला आहे तो दर्ग्यातला.
हम्म, हम्म. हे असं भर दिवसा होतं का?
नाही दिवसा नाही होत, हे रात्रीच होतं. तो टायमिंग असतो ना बारा ते तीनच्या टायमिंगचा, त्या टायमिंग मध्ये तेव्हा मला अनुभव आला.
हम्म, हम्म. पण आता <clears throat> तुम्ही म्हणताय की डोक्यामध्ये येऊन मारून जातो.
ते मी जेव्हा मला बायका आजीने बघितलं ना ते, तर ती म्हणली आज ते निघून जाणार तुझ्या डोक्यातून, जाणार म्हणली ती.
हम्म, हम्म. हम्म.
तिने बोललं, मी अर्ध्या झोपेत अर्ध्या जागेत तो प्रसंग बघतोय, एकदम काळसर व्यक्ती, उंदरासारखं असं तोंड, सगळं दिसतंय मला, झिपरा असं पूर्ण काळा फुल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या आजीने मला एक दिलं ना अंगाला, त्यामुळे मला ते दिसलं समोर.
हम्म.
मी उठायचा प्रयत्न करतो पण ते उठता येईना, माझ्या अंगावर असं पहिलंच होतं ते.
हम्म, हम्म.
नंतर ते जाताना मला त्रास द्यायला लागला. ते गेल्यानंतर परत मला परत ते अनुभव नाही आला.
ही ही कुठली जागा जी आता सांगितली?
ही माझ्या घरात झालेली गोष्ट आहे. म्हणजे ते दर्ग्यातली सांगितलं ना, मी ज्या चंदननगर भागात राहतो त्या दर्ग्यातली ही गोष्ट आहे.
ही घरात झाली? हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि ते झाड आहे ना, ते अजून पण मी सांगू शकतो, झाड आहे दर्ग्यात आहे, तिथं बाबा आहे,
हम्म. हम्म.
ते बाबा म्हणतात साव सावलीवाला बाबा म्हणून जे आहे, तर तो एरियामध्ये रात्री दोन ते तीनच्या दरम्यान कोणी बी सापडू दे त्याला ते भटक हे करणार.
हम्म.
माझ्या संग दोन तीन वेळेस ती घटना घडलेली घटली म्हणून मी तो त्यावेळेस वेळ टाळतो मी शक्यतो करून, की त्यावेळेस जाऊ शकत नाही. कारण मी धागेदोरे बांधायचो तर मला अनुभव यायचा, आणि मला अजून पण अनुभव येतो की कुठं काही घटना असेल तर मी ते धागेदोऱ्यामुळे मला जाणवतं, तिथं धडकन मला ते हे दाखवतं ते की इथं ती घटना आहे.
हे कुठल्या दर्ग्याच्या आसपासची घटना ही?
ही चंदननगर भागातली, चंदननगर पुण्यातली, चंदननगर खराडी विभागातली, चंदननगर म्हणून आहे ना, वाघोली चंदननगर, त्या एरियामधली घटना आहे.
चंद्रनगर, चंदननगर, पुण्यामध्ये चंदननगर. हम्म हम्म
ती पण जस्ट आता दोन हजार बारा तेराच्या आत्मा त्याच्यामध्ये झालेली.
हम्म. आणि
म्हणजे मी एवढे दोन अनुभव घेतलेत.
ते ब्रिजवर तुम्ही म्हणायचे तुम्हाला जी आजी दिसते ती दुसऱ्या कोणाला नव्हती दिसत का? तुम्हालाच दिसते?
मला दिसत होती, मला ते अनुभव आलाय, म्हणजे ती मला एकट्याला दिसली, अजूनपर्यंत कोणाला दिसली नाही मला माहित नाही, पण कारण जे सांगतील ना तेव्हा ते पटल नाही का.
हम्म. अच्छा. हम्म हम्म
मी आता सांगतो ना, ते ब्रिज मोठा झालाय, सगळं झालंय, वर्दळ असते, पण तो टायमिंग जो असतो ना, अमावस्या पौर्णिमेचा टाइम असतो, त्यावेळेस ती प्रॉब्लेम्स होतात.
हम्म हम्म
एखाद्याला ते भेटतं. माझे वडील आहेत ना, माझे वडील स्वतः असा उतारा असतो ना, तो उतारा घ्यायचे आणि खात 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 यायचे.
हम्म. उतारा. हम्म. उतारा जो रस्त्यावर उतारा ठेवतो.
हा उतारा, ते नारळ बिरळ असतो फोडायचे, खायचे, अंड घ्यायचे. पण त्यांना ते शक्ती होती का तर त्यांना ते गुरुवार बिरुवार हे सगळं करायचे ना, देवधर्म त्यांना ते मानत नव्हते, त्यांना ते दिसायचं.
हम्म हम्म हम्म.
ते एकदा त्यांच्या मागे मागे कुत्रं बनून ते घरापर्यंत आलं होतं. ते म्हणजे चाल निघ, तेव्हा ते निघून गेलं. म्हणजे माझे वडील पण स्ट्रॉंग होते त्यांच्यापेक्षा, मग मला पण दिसायला लागलं ती गोष्ट. जे आता मला कसं जाणवतं कुठं जर असेल ना तर मी समोरच्याला सांगतो ह्या जागेत हे आहे, दिसतंय बरं का, सावध राहा.
हम्म हम्म
आता यांच्या घरातच मला अनुभव आला. म्हणजे मी जिथं राहतो ना मुंबईत, तिथं दोनच्या टायमाला मला असा विजेचा झटका कसा असतो तसा बसलेला आहे त्यांच्या अंगावर राहत होता ना त्यावेळेस.
हम्म हम्म. रात्री. हम्म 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 हम्म
आणि असं वाटलं की कोणतरी मला वळतंय असं जाणवलं मला ते. मी प्रत्यक्ष सांगितलं याच्या घरात ती शक्ती आहे. आणि एखाद्याने सांगितलं की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ती शक्ती चाल नाही करू शकत तिथं, कारण ते एरियात तसं आहे.
हम्म
त्यांच्या घराच्या आसपास आहेत ना दोन ठिकाणी तशी घटना आहे.
हम्म.
एक बाथरूमला जाताना तिथं नवरा बायको झाडापाशी, ते रात्रीचे कोणी जात नाही टॉयलेटला अकरा बाराच्या पुढं,
नवरा बायको झाडापाशी आहेत म्हणजे?
ते झपाटतं.
अच्छा.
यांच्या घराच्या पाठीमागं पण एक घर आहे, यांच्या मुलीला झपाटलं. ती साडी बिडी घालत होती, नथबी घातली ना, तर नवरात्रामध्ये तिला झपाटलं.
हम्म हम्म हम्म
त्या अनुभव आला आम्हाला. ती काय काय बोलायला लागली भलतच भलतच, तू चुकीचं वागतेस, तू अंड खाल्लंय, तू हे केलंय ते केलंय. आणि त्या ती जी जागा आहे ना आमच्या घराच्या पाठीमागे, तिथं ती घटना घडते.
हम्म हम्म हम्म
त्यांना अनुभव आहे की जुने लोक आहेत ते.
हम्म हम्म
आणि मला ते अनुभव आला की मी ते सांगतो इथं हे आहे, ह्याच्यामुळे ते होतंय, तुम्ही त्या गोष्टी करत जाऊ नका. मी कसं आहे, मी भगवंताला मानतो ना, पण आपल्याला काही गोष्टी जाणवतात, दिसतात, इथं हे होणार आहे, तिथं ते होणार आहे.
हम्म हम्म
काल्पनिक जे गोष्टी असतात ना
हम्म
घडणाऱ्या गोष्टी पण मी यांना आधी सांगत असतो, ही घट- गोष्ट घडते, सावध राहा तुम्ही.
हम्म, हम्म.
पण हे मानत नाही. जेव्हा ती गोष्ट होते तेव्हा त्यांना कळतं की आता ही गोष्ट झाली, यांनी सांगितलं होतं आपल्याला. दोन दिवसापूर्वी यांना काय म्हणलं होतं, तुमच्या शेजारची जी बाई आहे ना ती जाणार आहे,
हम्म. जाणार आहे म्हणजे
वर पोचणार आहे. दोन तीन दिवस आधीच सांगितलं होतं.
मृत होणार आहे.
हा, पण त्यांना यकीन नव्हतं आलं.
हम्म.
जेव्हा ते झालं तेव्हा चार वाजता त्यांनी सांगितलं की अशी अशी घटना घडली. म्हणजे हे काल्पनिक, कोणाला मानताय मानत नाही, कोण मानत नाही, नाही का त्या गोष्टीत आपण आव- ते आवाज सांगू शकतो की ही गोष्ट होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती आपल्याला ती मला अनुभव काल येते, ती पहिली जवळ येऊन सांगून जाते की ही गोष्ट होती.
हम्म.